नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाची तृतीया आहे. नक्षत्र मूळ आहे. योग साध्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बवा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजल्यापासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटापासून ते सात वाजून सहा मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटापासून ते दोन वाजून सहा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस धनु राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. आज तुमच्यातली एनर्जी, कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. त्याचप्रमाणे भाग्याचे साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. आजच्या दिवशी फिरणं थोडंसं जास्त होईल, परंतु महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. भाग्याचे उत्तम साथ लाभेल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. अनपेक्षित काही लाभ मिळू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. आजच्या दिवशी मित्र परिवारावर भेटीगाठी होतील. काही चांगले उत्तम लाभ सुद्धा दर्शवतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दहाव्या स्थानातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. मात्र जे कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले कागदोपत्री व्यवहार करण्यासाठी आजचा दिवस उत्तम राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे भाग्यशाली सुद्धा राहील. जी कामं तुम्ही हाती घ्याल अगदी सहजपणे कामास पूर्ण करून दाखवाल. कामाचा उरक सुद्धा दांडगा असेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल आजचा दिवस उत्तम राहील. भाग्याचे साथ उत्तम प्रकारे दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींवरचे नातेसंबंध सुधारतील. वास्तूच्या संदर्भात कुठलीही महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही करू शकता. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणारा दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. तुम्ही आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात बिझी राहाल. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरण्याला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट होतील, महत्त्वपूर्ण काही लाभ सुद्धा होतील. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल जबरदस्त दिसून येईल. कामाचा उरक सुद्धा दांडगा दिसून येईल. फिरणं वगैरे जास्त होईल. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणारा दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. फिरणं वगैरे जास्त होईल. घरातल्या व्यक्तींमध्ये नातेसंबंध सुधारतील. काही ठिकाणी थोडासा तुमची लो ऑफ एनर्जी जाणवेल. काळजी घ्या. आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी मित्रपरिवाराबरोबर भेटीगाठी होतील. मित्रपरिवाराबरोबर बाहेर फिरला जायचा संभवतो. काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय उत्तम राहील. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले कागदोपत्री व्यवहाराकरता आजचा दिवस उत्तम राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपल्या हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.